नमस्कार नमस्कार खूप बरा वाटला आज तुमचा सगळ्यांचा प्रेम वाटला तो मला चांगला वाटला एवढ्या प्रेमाने मी आल्यानंतर जलघस केला आणि तो किती मोठा मला प्रेम वाटला या प्रेमासाठी बरस करावा लागतं तो मिळत नाही पण तुम्ही मला फुकाट देता का माझा पण स्वतःचा इच्छा होती शेट मला एकदम आभारी आहे तुमचा त्याबद्दल मी आणि सगळ्या लोकांचा आणि अख्ख्या महाराष्ट्राचा सोकिलांचा आपले बघणारे हे ते सर्व आड्डोवाले असतील त्यांचा पण अभिनंदन मला अजून पण आठवत होतो तो, तो दिवस ज्या दिवशी शिरला आपण ओपनिंग केली ती बंदी नंतरचा त्याच्याविषयी आठवण सांग बंदीच्या वेळेला आपण सगळ्यांच्या सहकार्याने केली हुकुमशाही जरा म्हणजे आता बैल आपलं एवढं भारी भारी लोक सगळं बैल घेतात त्यांचं बैल घरी बसून राहतात म्हणून त्या बैलानं जसा पैलवानाला कुस्तीचा वेळ असतो त्याला पैलवानाला व्यायाम लागतो तशी बैलाला पण व्यायाम पाहिजे ना त्याकरता तर आपण सगळे डिसिशन घेतला काय होईल त्या होईल पण तो अड्डा आपण करूया कसा नियोजन हो झाला आजचं यायचं तुमचं आजचं नियोजन म्हणजे हे गाववा पाच वेळा माझ्याकडे गेलं तर त्यांना सांगला तुम्ही बघा पन्नास पन्नास लोक यायची का माझ्या का आवश्यकता नाही मी एवढा मोठा झालेला नाही तुम्ही सगळं मला मान घ्याता त्याबद्दल मी तुमचा आभारी माझ्या बायाचं ऑपरेशन झाले तरी मी तुमच्या अड्ड्याने आपल्या एकतीस तारखेला पूजेसाठी एक मान आहे पण खूप मोठा योगदान त्याच्यामध्ये हा पूजेसाठी तुम्ही पण या मी पण येईन सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रातल्या लोकांना आमदार खासदारांना सगळ्यांना लेडीजला यांना त्यांना बोलवलेले आपण दहा हजार लोकांचा जेवण केलेलं आहे आठ हजाराचा मंडप घातलेला आहे सगळ्यांना बाई माणसांना येणार आहे साडी आणि ताट द्यायचा आपली लावण्या ठेवल्यात कुस्त्या ठेवल्यात शर्यती ठेवल्यात सर्व कार्यक्रम ठेवल्यात आपलं जे आहे आग्रि धर्माचं असताना तेवढं आणि शेठ एक बोलतात ना का शेठ आज नसलं तर माझ्यात नाही हो। अगदी शंभर टक्के करा तुमच्या तोंडात साखर पड आणि तुम्ही जे बोलता ते तो तो सगळ्यांच्या तोंडात असं आहे त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि देसाईचा एक मानाचा मैदान म्हणूनच आपण सगळे ठटाटोप केला आणि तो, तो अड्डा मानाचा भरवला आणि मा देसाईवाल्यांची इच्छा होती का सव्वीस जानेवारीचा पारंपरिकचा अड्डा आहे आम्हाला द्यावा आमची नवीन कमिटी जुनी कमिटीने सगळे एकत्र बसून ठरवला काय आणि अड्डा हे देसाईचा द्यायचा आणि आज एवढी पब्लिक जमा झाली ना की तुमचं पण प्रेम माझं पण प्रेम सगळ्यांच्या आपल्या जतींनी झाली समजा आणि देसाईचा मानाचा अड्डा अड्डा आहे अड्डा अजून काय ना मी नव्वद सालापासून शकरा स्वतः आकला तिथनं मी देसाईला नाही येतो आणि आज किती वाजता निघाले काय नियोजन कसं झालं आता सकाळी मी निघलो साडे दहा वाजता घरून निघालो यावेळी मला लवकर बोलवलं होता उद्घाटनला या पण मी सांगा उद्घाटन तुम्ही करा एवढी मेहनत तुम्ही केली उद्घाटन तुम्ही करा पण तुमच्या अप्ड्याला मी दादा सांगा तुमचं जेवढं बोला ना तेवढा तुमच्याबद्दल कमीच कारण का एवढा जरी सोना नाना असला तरी मातीतला केलं तुम्ही जपून नाही ते सोना नाना बाजूला राहिला माणूस की पेरी नक्कीच नाही तुमच्यावर किती किलो सोनं आहे ना किती कोटी आहेत त्याचे का नाही प्रेम महत्त्वाचं आहे ना तोंड मचा आहे